त्याच्याच महिष महिजे उडी मारली आणि त्यातून प्रकट झाले महिषासून आणि रक्तबीज रक्तबीज बलवा आणि शक्तिशाली होता या त्रैलोक्यावर राज्य करण्याचा त्याचा मानस होता आणि म्हणूनच या त्रैलोक्यातील सर्व जीव, जीव जीवितांच्या नयाची <ककक़ा> देवता भगवान श्री शंकर यांची साधना तो अहोरात्र की त्याला कशाच भान उरलं नव्हतं त्या अखेर त्याच्या साधनेला फळ मिळालं प्रत्यक्ष भगवान शंकर त्याच्या समोर प्रकट झाले

तुझ्या सामर्थ्याच्या जोरावर प्रयत्न करून बघ शत्रू शक्तीनं अथवानं माझ्यावर मात करू शकेल मला कोणी पराजित करू नये म्हणून मला अमार व्हायचा आहे <laughs> उत्पत्ती स्थिती आणि दर हा प्रकृतीचा नियम मी तुला अमर होण्याचं वरदान नाही देऊ शकत तुझ्या उत्पत्तीला थांबवता येणार नाही असा वर मी तुला देतो रक्ताचा भूमीला स्पर्श करेल त्यातून तुझ्यासारखेच अनेक रक्तबीज निर्माण होतील आणि ही प्रक्रिया निरंतर असेल आणि म्हणून तुझा पराजय होण अशक्यसेस्तु you yeah. नाही वरदान मिळाल्यामुळे रक्तबीज मातला त्यानं पहिल्यांदा पाताळावर आक्रमण केलं पाताळ <laughs> <laughs> लोकातील महिशी राजाला मारून ते स्वतः महिशीचा राजा

आयुष्यमान आम्ही आम्हाला अमर व्हायचं आणि त्याच वरदान प्राप्तीसाठी तुमची साधना केली <laughs> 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 शुंभ निशुंभ यांचा स्त्री लंपट स्वभाव ब्रह्मदेवांना ज्ञात होता आणि म्हणून त्यांनी वरदान दिलं केवळ शक्तीच तुमचा वध करू शकेल ब्रह्मदेवाच्या या वरदानानं गर्विष्ठ झालेल्या शुंभ आणि विशुंभांनी आपल्या भावाच्या हत्येचा सूर म्हणून इंद्रावर आक्रमण केलं तेव्हा इंद्रदेव नृत्य गायनात रममाण होते

त्यांच्या शोधासाठी पाठवलं सगळेच कैलास पर्वतावर महादेवांना शरण आले त्यावेळी भगवान महादेव त्यांच्या साधने अखंड करू द्या कृपया समस्त देवांचे कारण त्यांच्यापर्यंत पोहोचतच पण त्यांचा, दे। त्यांचा आवाज पार्वती नाही आणि माता पार्वती त्यांच्या सभूर प्रकट झाले. रामळे प्रलाण समस्त देवगण आज कैलासावर उतरले. नक्कीच काहीतरी खास प्रयोजन असेल. माते आम्ही अनभिज्ञ असताना समस्त दैत्यांनी स्वर्गावर आक्रमण केलं आणि त्यांच्या सोबत महादेवांचं वरदान लाभलेला रक्तबीज आहे. या संकटातून केवळ देवाधी देव महादेवच आभास पाहू शकतात देवाच्या घोर तपश्चर्येत बाधा आणि विघ्न आणण्याचं ध्येय माझ्या अंगी आहे पण देवा युद्धभूमी सोडून पडणे हा पुरुषार्थ नाही आपण युद्ध सुरू ठेवावं काहीतरी मार्ग नक्की निघेल देवांच्या मागावर असणाऱ्या चंडमुंड दैत्यांची लालची नजर पार्वती मातेच्या सौंदर्यावर त्यांनी मातेच्या सौंदर्याचं वर्णन त्यांच्या जाऊन सांगितलं स्त्री रंपट स्वभावाचे दोघे ते वर्णन ऐकून वेडे आणि मातेला मिळवण्यासाठी त्यांनी पुन्हा चंडमुंड यांना कैलासावर पाठवलं हे अतिसुंदर रूपवान नलनी आम्ही तुलाच आमच्या सोबत स्वर्गात यायची विनंती करायला आलो हे सुंदरी आमच्या सोबत खुश कर हे तुला स्वर्गाची राणी करतील <laughs> आणि तसही इथे या भनंग गोसागा सोबत राहण्यात काय हाशी <laughs> तुमच्या वाणीला आवर घाला अन्यथा अन्यथा काय सुंदरी <laughs> तुमच्या वाणीला लगाम द्या आणि याचा भान ठेवा की तुम्ही एका स्त्रीशी बोलता आहात जी स्त्री दारू ही शकते आणि मारू ही शकते त्यांनी हा प्रस्ताव दिला आणि सोबत अश्ली सभ्य भाषेत मातेसोबत बोलू लागले मातेचा उग्र रूप धारण करून तिने चंड मुंडांचा वध वधाच सा नाव झालं चामुंड पण पार्वती मातेचा झालेला अपमान तुका मातेला सहन झाला भगवान महादेवांच्या हला हला असा अनुभव ハローハローハローハローハローハローハローハローハローハローハローハローハローハローハローハローハ तेनं धारण केलेल्या या रौद्र वसुंधरा व्यभीत झाली तिच्या प्रकोपात रक्तबीज देखील शांत तिला करणं कुणाच्याही आवाक्यात नव्हतं सगळ्यांना गिळंकृत करेल या भीतीने सगळ्यांनी देवाधिदेव महादेव यांच्या चरणी भाव घेत महादेवा महादेवा कृपा करा कृपा करा तुम्हीच मातेला शांत करू माते शकता हे कैलास अधिपती पार्वती मातेने धारण केलेल्या या रौद्र रूपाला शांत करण्यासाठी तुम्हाला तुमचं स्थान सोडावंच लागेल भगवान या तीनही लोकात तुम्ही एकमेव आहात जे हे तांडव थांबवू शकता हे तांडव जर थांबवलं नाही तर विनाश अटल आहे महादेवा